महाराष्ट्रामध्ये जेवढी तालुका प्लेस आहे ना, सगळ्यात एक नंबरचं तालुका प्लेस sangamner आहे, ते बाळासाहेब थोरातांनी घडवलं.
हा. अच्छा.
तालुक्याचे थोरातच आहे ना, आम्ही त्यांचाच सगळा विकास केलाय त्यांनीच ना.
हो. बोलूया इकडे, इथे इथे इथे.
हां हां.
आता निवडणुका जवळ आलेत.
हो, आहे ना, आता 20 तारखेला मतदान आहे.
हो, कुणाची हवा आहे?
नाही, इथे थोरात साहेब आहे ना.
बर, सगळेजण थोरातांचंच नाव घेत आहेत.
हां, नाही, काम आहे ना, साहेबांचं काम आहे ना.
बर.
त्यामुळे हां.
कसं वाटतं आता हे आम्हाला एखाद्या मोठ्या शहरात, मुंबई, आम्ही मुंबईचे आहोत, तरी मुंबई पुण्यासारखं ते तिथल्यापेक्षाही चांगलं वाटतंय. तर ह्या विकासामध्ये हे जे थोरातांनी योगदान दिलंय, म्हणजे त्याचे लोकांना जाणीव वगैरे आहे का?
हां हां. हो, आहे ना, म्हणजे योगदान दिलं म्हणजे काम संस्था उभे केले आहे सर्व आणि संस्था असल्यामुळे संस्थेमार्फत लोकांना रोजगार मिळाला आहे. रोजगार मिळाला म्हणजे प्रत्येकाची रोजीरोटी मिळाली म्हणजे तो त्याची उपकारी जाणीव ठेवतोच ना, साहजिकच आहे ना.
हो.
त्यामुळं साहेबांचा नक्कीच विजय होईल.
म्हणजे sangamner शेतकरी चांगला पैसा येतोय शेतकरी.
हो.
कशामुळे इतर लोकांपेक्षा इकडं sangamner म्हणा ह्या परिसरात चांगला विकास कशामुळे आहे?
हं?
कशामुळे?
थोरात.
बर, एकाच शब्दात तुम्ही सांगून टाकलं विकास कशामुळे, तर तुम्ही थोरात नाव घेतलं.
थोरात साहेब.
नामदार साहेब, balasaheb thorat साहेब, बाकी नाही कोणी इथं.
तुम्ही नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे sangamner या शहरामध्ये. sangamner मतदारसंघाचे आमदार balasaheb thorat आहेत. sangamnerला भाऊसाहेब थोरातांपासून मोठा वारसा लाभलेला आहे आणि या शहरामध्ये या मतदारसंघामध्ये कशी लढत होईल या संदर्भात मी लोकांशी चर्चा करणार आहेत. मला एक शेतकरी भेटलेले आहेत. काका, काका तुमचं नाव काय?
पांडुरंग जामदेव सातपुते.
बरं, जरा मोठ्याने बोला की.
हां, बोला.
हे भेंडी जरा ही भेंडी मोठी आहे, कुठल्या जातीची आहे?
ही आपली गावठी.
गावठी?
गावठी.
गावठी बारीक असते ना?
नाही, गावठी मोठी राहते.
अच्छा, त्याला हे असतात ना, काटे असतात?
हा, काटे असतात मग ते झाडाला.
का बारीक? त्याला बी असतात ना?
आहेत ना, आहेत.
आहेत, बारीक आहेत, आहेत बारीक काटे.
चोळटल्यामुळं ते कमी झाले.
पण ह्याची टेस्ट चांगली असते.
चांगली असते चव.
हा?
चव चांगली ते.
बर, हे असे हे आणखीच चांगली चव लागते.
चांग हा.
काय दर आहे भेंडीला?
हं?
दर काय आहे भेंडी?
भेंडीला काय 15 रुपये पावशेर.
बर.
हा, 15 रुपये पावशेर जाती, 10 रुपये जाती कधी कधी.
बर, त्याला काय बोलतात, गोसावळ?
घोसाळ, घोसाळ.
ह्याचा काय दर आहे?
याचे 50 रुपये किलो.
बर, हे पालक.
पालक आहे.
हे कोथिंबीर.
कोथिंबीर.
हे दोडका.
दोडका.
कोथिंबीर देशी नाही वाटत?
नाही.
हे देशी आहे.
नाही, कोथिंबीर देशी आहे.
नाही हो, बघू.
कोथिंबीर देशी आहे साहेब.
हा, देशी आहे, देशी आहे.
हा. ती बा ती विदेशी.
मी बरोबर ओळखली ना?
हा.
<laughs> वासावरून कळते आहे की नाही?
10 रुपये.
10 रुपयाला पेंडी का?
बारीक आहे पण असली माल आहे बाई.
हा. गेल्या लोकांना, गिरायकांना कळतं का हो देशी आणि हे यातला फरक? आता जे हा मग
कळतं सगळं बरं का, गिरायकाला कळतं सगळं.
हा हा
ह्या देशी आहे, हे डुप्लिकेट आहे, हे सगळं कळतं.
बर.
पण तुम्हाला स्वस्त पाहिजे गिरायकाला, गिरायकाला स्वस्त पाहिजे.
हा, बरोबर. हेच जर त्या मोबाईलच्या दुकानामध्ये गेले, आईस्क्रीम खायला गेले, आईस्क्रीमचे दर म्हणतात का एवढ्यालाच द्या?
नाही नाही.
शेतकऱ्याकडे आले की
ओ, शेतकऱ्याकडे आल्यावर मग ते काय फार त्यांना फुकटही खायला दिलं ना तरी काही वाटणार नाही त्याच्याबद्दल.
हा हा.
हा, गिरायकाचं.
आणि जेवढं गिरायक सुशिक्षित तेवढं खाली दर पडतं, बरोबर ना?
हो, साधा माणूस ना त्याचा भावाचा विचार नाही करीत, तो लगेच घेऊन जातो. त्याला फक्त साध्या माणसाला काय चांगली आणि माल कळला तो ते किंमत नाही करीत काही.
हा बरोबर.
आणि सर्व्हिस डिपार्टमेंटवाले आहेत ना, मग त्यांचं ते दर कमी करायचे काय मागतील यांचा अंदाजच नाही सांगताय.
बर बर. मग आता हे ज्या दराने तुम्ही विक्री करताय ते दर परवडतायत का?
नाही ना परवडते, नाही कसं काय परवडतं.
नाही नाव तुमचं?
श्रीकांत पवार.
बर. आता इलेक्शन आलंय जवळ, कोणाची हवा इथं?
हो. हवा इथं आमच्या साहेबांचीच.
कोणते साहेब?
नावातच साहेब आहे त्यांच्या, balasaheb thorat.
तुम्ही?
नावातच साहेब आणि उर्फ विजय, जय त्यांचा जय.
हो, विजय उर्फ बाळासाहेब.
हा, त्याच्यामुळे इथं
हा, तुम्ही पहिल्यांदा बोलला आमच्या बाळासाहेबांची, म्हणजे आमच्या म्हणजे असं तुमचे.
कुटुंब आहे.
हा
बाळासाहेबांनी ना sangamnerला एक कुटुंब म्हणून सांभाळ केलेला आहे आजपर्यंत.
हा बर.
म्हणजे कोणत्याही तुम्ही आजारी असू, म्हणजे आणि नातेवाईक, आपण कुटुंब कसं राहतं, हे त्याचं नातेवाईक, ते त्याचे नातेवाईक, असे रिलेशन बनलेले पूर्ण.
हो हो बर
आणि एकदम गरीबातला गरीब सुद्धा साहेबांचंच नाव घेणार इथं.
बर.
वयस्कर माणसांपासून तर असं म्हणजे इथं काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे.
हो हो बाले. बर
त्याच्यामुळे इथं कुणी बाहेरचं कुणी येऊन इथं तात्पुरतं इलेक्शन पुरतं येऊन काही घोषणा करून, अफवा करून, पण इथल्या जनतेला इथले प्रश्न माहिती आहे आणि त्याच्यावर सोल्युशन काढणारं ते फक्त साहेबच.
बर. ते खताळ कसे आहेत? खताळ उमेदवार, दुसरे उमेदवार आहेत ना बाळासाहेबांच्या विरोधात, ते कसे आहेत?
हो,
हा, स्पर्धी.
प्रतिस्पर्धी
<laughs> काय झालं तुम्हाला?
त्या नाही, त्यांचा संपर्कच नाही आलेला आजपर्यंत, कारण ते नावच आम्ही आता तुमच्या तोंडून ऐकलं.
काय बोलण्यासारखं काय झालं? बर बर. अच्छा.
जनसंपर्क हे याच्यात फार मोठी गोष्ट राहते, जनसंपर्क त्यांचा जनसंपर्क.
बरं काका, तुम्ही सांगा आता कोणाची हवा इथं? हवा कोणाची आहे मतदारसंघात? लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? हा? बोला.
हो, मिळाले.
हा? बर, मग आता निवडणूक आली 2-4 दिवसावर. हा, कोण आहेत इथले आमदार, कोण आहेत?
काय balasaheb thorat.
बर, कसे आहेत?
चांगले.
बर, मग निवडून कोण येणार?
काय माहित नाही कोण आहे.
तुम्हाला नाही माहित. बर, balasaheb thorat कसे आहेत? म्हणजे तुमच्यासारख्या सामान्य लोकांना त्यांच्यामुळे काय फायदा झाला का?
झाला ना.
बर, काय झाला बोला की. हा? म्हणजे sangamner मधले शेतकरी चांगला पैसा येतोय शेतकरी, कशामुळे इतर लोकांपेक्षा इकडं sangamner म्हणा ह्या परिसरात चांगला विकास कशामुळे?
हो.
कशामुळे?
थोरात.
बर, एकाच शब्दात तुम्ही सांगून टाकलं विकास कशामुळे, तर तुम्ही थोरात नाव घेतलं.
थोरात साहेब.
नाव सांगा तुमचं.
विठ्ठल पंत सोनवणे.
बर, आता इलेक्शन आलंय जवळ.
हा, आलं.
मग इथं कोण आहेत उमेदवार?
उमेदवार आहेत आता बाळासाहेब आहे, एक खताळे, अजून काही आहे.
बर. बर. बर, मग कोण येईल निवडून?
आता तसं काय अजून काय सांगता येईल.
बर, या sangamnerचा इथल्या परिसराचा विकास, लोकांचा विकास ह्याच्यामध्ये कोणाचं योगदान मोठं आहे वाटतं किंवा त्यासाठी कोण चांगला माणूस वाटतो?
आता कसं आहे, बाळासाहेब पहिल्यापासून इथं आमदार आहेत, मंत्री होते, त्यामुळे तालुक्यात त्यांचं आहे वर्चस्व आहे.
बर. बर. बर, मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
नाही.
का?
नाही, आम्हाला नाही.
अच्छा, म्हणजे तुमचं 60 पेक्षा वय जास्त आहे का?
हा.
अच्छा, बर. आता ते बाळासाहेब थोरातांची जी मुलगी आहे जयश्री थोरात, त्यांच्याविषयी ते एक नेते काहीतरी विचित्र घाणेरडे बोलले होते, तुम्हाला कसं वाटलं हे सगळं असं राजकारणात असं महिलांविषयी असं?
असं नाही व्हायला पाहिजे.
तुम्ही ऐकलं होतं का ते?
ऐकलं, नंतर ऐकलं गेलं. आता एवढं काय आम्ही बाहेर नसतो, त्याच्यामुळं काय एवढं आम्हाला समजत नाही.
असं म्हणजे राजकारणात अशी खालची पातळीला गेलेले लोक बघितल्यानंतर कसं वाटतं?
नाही, चांगलं नाही वाटलं ना.
पूर्वी अशी वक्तव्य करायचे का हो कोणी?
नाही, नव्हताच.
मग अलीकडं?
हा.
बोलूया इकडे, इथे इथे.
हां हां.
आता निवडणुका जवळ आलेत.
हो, आहे ना, आता 20 तारखेला मतदान आहे.
हो, कुणाची हवा आहे?
नाही, इथे थोरात साहेब आहे ना.
बर, सगळेजण थोरातांचंच नाव घेत आहेत.
हां, नाही, काम आहे ना साहेबांचं, काम आहे ना.
बर, कसं वाटतं आता हे आम्हाला एखाद्या मोठ्या शहरात, मुंबई, आम्ही मुंबईचे आहोत, तर हे मुंबई पुण्यासारखं ते तिथल्यापेक्षाही चांगलं वाटतंय, तर ह्या विकासामध्ये ते जे थोरातांनी योगदान दिलंय, म्हणजे त्याचे लोकांना जाणीव वगैरे आहे का?
त्यामुळे हां. हां हां हो, आहे ना. म्हणजे योगदान दिलं म्हणजे काम संस्था उभे केलेल्या आहे सर्व आणि संस्था असल्यामुळे संस्थेमार्फत लोकांना रोजगार मिळाला आहे. रोजगार मिळाला म्हणजे प्रत्येकाची रोजीरोटी मिळाली म्हणजे तो त्याची उपकारी जाणीव ठेवतोच ना, साहजिकच आहे ना.
बरोबर. हो.
त्यामुळं साहेबांचा नक्कीच विजय होईल.
मग असाच विकास तिकडं विखे पाटलांनी केलाय, मग दोघांमध्ये फरक काय, बाळासाहेब थोरात आणि विखे पाटलांमध्ये?
नाही, त्या विकासात आणि या विकासात खूप फरक आहे.
बर, काय
खूप फरक आहे. म्हणजे तुम्ही बघता ना आता हे तुम्ही sangamner शहर बघा आणि तिकडे ते बघा, म्हणजे आता त्याच्यावर टीका करायची आपल्या गरज नाही. मला तिकडे जास्त अनुभव पण नाही, तिकडे फिरणं होत नाही, पण इथला विकास दिसतो साहेब.
बर बर.
हां. <laughs>
ताय, हा ताय, थांबा थांबा, इकडे, हा इकडे इकडे कॅमेराकडे बघा, या या, हा या या, हा काय, हा काय तालुक्याचं काय?
अशी अशी अशी. हां हां, बघा इकडे बघा. हां
आमच्या तालुक्याचे थोरातच आहे ना,
हो,
हां हां, सर साहेबच आहे.
आम्ही त्यांचाच सगळा विकास केलाय त्यांनीच ना.
हां
म्हणजे बारामतीला जसं शरद पवारांनी केला तसा इथे तसा केलाय वाटतंय.
हो,
ते विखे पाटलांचे कोणीतरी एक वसंतराव देशमुख म्हणून होते, स्टेजवर त्यांच्या गेले होते, ते महिलांविषयी काहीतरी घाणेरडं बोलले थोरातांच्या मुलीबद्दल.
हो, धांदरपट. हो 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 हो.
काय वाटतंय, राजकारणातले लोक असं महिलांविषयी असं बोलतात?
असं नाही बोलायला पाहिजे, पण आता काय एवढं मला डीपमध्ये माहित नाहीये.
नाही, म्हणजे जरी माहित नसलं तरी महिलांविषयी काही बोलणं चुकीचंच आहे ना.
हो, बरोबर आहे ना, चुकीचंच आहे.
म्हणजे जर आपला महाराष्ट्र आपण सांगतो जिजाऊंचा आहे, सावित्रीबाईंचा आहे, अहिल्यादेवी होळकरांचा आहे, आणि असं जर बोललं जात असेल तर हे असं ऐकल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, कानावर जरी आलं तरी?
हां
त्यांच्याबद्दल घृणा निर्माण होते मनामध्ये. बरोबर आहे ना.
थोरात साहेबांचं कुटुंब म्हणा किंवा हे त्यांनी इथं जी संस्कृती निर्माण केली ती कशी वाटते?
चांगली त्यांची प्रगतीच आहे सगळी.
हां
म्हणजे बघा ना, ते महाराष्ट्रात कुठं कुठल्या शहरात अमुक दंगल झाली, तोडफोड झालं, असलं कधी इकडं ऐकायला मिळत नाही, कशामुळं?
नाही, इथं एक नाही नाही, दंगल तर आता मी आता इथं 20 वर्षापासून राहतोय, पण मला जर असं कधी वाटलेलं नाही.
तुम्ही सांगा. हा हा
किरकोळ प्रकार थोडीफार होतात बरं का, ते काही सर्वत्र चालतात आणि ते लोकल तो एक गटागटातला भाग असतो थोडाफार, तर ते ते प्रकरण होत असतं, ते सर्वत्र होत असतात.
हा सगळं हो हा हा
इथं तसं काही वादाचं काही प्रकरण अजून काही घडलेलं नाही आहे असं.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
कुठलं आहे तुम्ही?
लय भारी न्यूज युट्यूबला.
लक्ष्मण सानप.
बर, एवढा का वेळ लागतो नाव सांगायला?
तर थोडंसं किंवा वय झालं, टाईम होता ना भाऊ.
बर, होय का?
माझा अपघात झालेला आहे, डोक्याला मार, मला सुचत नाही, काहीच समजत नाही.
बर, होय का?
मी आलोय नामदाराच्या ठिकाणी आलोय, बस. नामदाराला आपल्या शुभेच्छा आहे मनापासून आणि 100%
बर, कसे हे balasaheb thorat कसे वाटतात तुम्हाला?
एकदम एकच नंबर आहे.
हा, बर, कशामध्ये नाव आहे?
sangamnerमध्ये नाव आहे साहेबांचं, sangamnerमध्ये नाव आहे. बाबा साहेबांनी जे केले ते असं कोणालाही करता नाही येणार.
हा, बर, काय काय केलंय त्यांनी?
बरंच केलं. आता माझ्या डोक्याला मार लागलेला आहे, मला काही आठवत नाही. शॉर्ट बट शीट.
बर, ठीक. हां.
आम्हाला माझ्या साहेबांना मनापासून म्हणजे हार्दिक शुभेच्छा का साहेबांनी या जगात म्हणजे आलं पाहिजे आयुष्यभर, अशी माझी शुभेच्छा साहेबांना.
बर,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही सांगा. हां, काय नाव तुमचं?
माझं बाबासाहेब शिवाजी देशमुख.
बर, तर मग आता निवडणूक आली जवळ.
निवडणूक आली, आता ही आमच्या तालुक्यात निवडणूक नाहीच म्हणता येणार, कारण साहेब अगोदरच निवडून आलेले आहेत.
का हो? बर, कुठले साहेब?
त्याच्यामुळं थोरात साहेब आमचे.
बर, एकदम अगोदर स्टॅम्प मारून टाकला.
आम्ही ते डिक्लेअर केलेलं आणि कोणीही उभं राहिलं असतं तरी आम्ही निवडूनच आलेलो होतो, त्यात काही विषय नव्हता.
बर. बर.
आणि त्याच्यामुळे आणि सांगायची साहेबांबद्दल काही सांगायचीच गरज नाही, तालुक्यात काही म्हणायचीच गरज नाही का साहेब असे तसे म्हणणे, ते त्यांच्यासारखं कोणी काही करू शकत नाही.
बर. बर. बर, काय काय कामं केली?
भरपूर प्रमाणात सर्वसामान्य लोकांसाठी आता निळवंडे धरणाचं असेल, आता पाटपाणी आमच्या भागात आलं,
हम्म. हम्म. हम्म.
सगळीकडे पाणी झालं आता. आणि साहेबांनीच ते जाणीवपूर्वक केलेलं ते.
बर. बर.
आणि शहरातल्या आता आमच्या संस्था ज्या आहेत सगळ्या बळकट आहेत.
हां. बर. बर.
शहरामध्ये सगळ्या जे प्रशासकीय इमारती आहेत त्या व्यवस्थित आहेत, व्यवस्था आहे.
बर.
कुठं संगमनेरमध्ये गालबोट लागेल असं काम नाही कुठंच, आणि वाद नाही कुठं.
बर. अच्छा.
जे मुस्लिम समाज आहे, सगळा समाज आहे, पण एकत्रित, म्हणजे असं नाही का बाकी शहरांनी गेलं तर टार्गेट आहे, गुंडागिरी आहे, म्हणजे कुठंतरी असं वाटतं बुवा नाही का.
बर. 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 हां.
पण आमच्या तालुक्यात एकदम रिलॅक्समेंट, महिला वर्गसुद्धा सुरक्षित आहे.
बर. बर.
आणि त्याच्यामुळं मग आम्हाला असं वाटतं की साहेब म्हणजे एक नंबर, त्यांच्यानंतर नाद नाही करू शकत कोणी.
अच्छा. बर.
आणि साहेब मुख्यमंत्री व्हावं हीच आमची अपेक्षा संगमनेरकरांची.
अच्छा, मुख्यमंत्री व्हावे तशी अपेक्षा आहे.
हो, होणार, वातावरण आहे महाविकास आघाडीच्या बाजूला वातावरण 100% आहे.
बर, होतील का? बर. बर.
कारण आज जर वरती बघितलं तर बऱ्याच प्रमाणात लाडकी बहीण अमकं तमकं ठीक आहे, तिथपर्यंत आहे.
हो.
एक बाजू ती झाली, पण दुसरी बाजू कोणी पाहतच नाही.
हां, दुसरी बाजू काय?
दुसरी बाजू म्हणजे काय आहे की जे सरकारने नोटाबंदीपासून गोळ घातला, सर्वसामान्य लोकांना मारलं नाही.
बर.
BJP सरकारने सर्वसामान्य माणूस मारून टाकला.
मारून टाकला. बर.
कारण नोटाबंदी करून काय साध्य केलं?
बर.
काहीच साध्य झालं नाही. उलट सर्वसामान्य माणूस रस्त्यावर पैसा येत नाही. GST लावलं, GST कुठं लावला जातो?
बर.
इथं कमीत कमी भांडे घासणाऱ्या बाईला 20,000 पगार मिळतो, GST उपयोगात.
बरोबर.
आमच्यासारखं समजा 10-5 हजार कमावणाऱ्या माणसाला GST जर द्यायचं म्हटलं, प्रत्येक ठिकाणी 10-10 रुपये वाढत गेले.
हां. बर.
दुसरी गोष्ट, सगळे रेट वाढलेले, कोणत्याही जीवनावश्यक वस्तू, आज कांदा 70 रुपये किलो आहे.
हां. हां. हां.
ठीक आहे, कांदा शेतकऱ्याचा प्रश्न आहे, वाढले पाहिजे या मताचं मी आहे, पण प्रश्न असा नाही की फार सर्वसामान्य माणूस वर पडला जातोय.
बर. हं. बरोबर.
आणि BJP सरकारने सर्वसामान्य माणूस मारला.
बर. अच्छा.
त्यांचं लेवल काय आहे का शायनिंग इंडिया, खूप कॉर्पोरेट ते लोक जगले, ज्यांना 30, 35, 40 हजार, 35च्या 30च्या पुढं पगार आहे, ते लोक जगताय.
बर.
सर्वसामान्य माणसं विचार BJP सरकार करत नाही. काँग्रेसच्या काळात निदान कमीत कमी रस्त्यावर सगळ्या गोष्टी अशा होत्या आणि त्यामुळे माणूस, सर्वसामान्य माणूस चांगल्या पद्धतीनं चालत होता. आज खूपच अवघड परिस्थिती तयार झालेली आहे. आता या गोष्टीकडे लक्ष द्यायलाच कोणी नाही. जसं की आता हे स्लॅबर्स बनवत आहे, कॉर्पोरेट लोक बसतात चार भिंतीच्या आत. आज पहिलीच्या पोराला का दुसरीच्या पोराचं एखादी BA झालेल्या माणसाला प्रश्न सोडवता येत नाही.
बर, अच्छा.
आणि त्याने ते कॉर्पोरेटमध्ये बसून ते तयार करायचा अभ्यासक्रम आणि लोकांना द्यायचं. तसं ते विचार व्हायला पाहिजे. तसं congress सरकारच्या काळात सर्वसामान्य सगळ्यांचा विचार करून मग ते निर्णय घेतो. तर आमच्या मताने आणि आमच्या तालुक्यात साहेब निवडून आलेले. आम्ही फक्त आता प्रोसिजर म्हणून, नाहीतर जल्लोष असं आमचं स्पष्ट मत आहे.
बर, अच्छा. मत आहे. बर, ठीक आहे.
तुम्ही मुलाखत घेता काय?
हा, किरकोळ छोटे छोटे.
वाकचौरे, प्रभाकर वाकचौरे.
बर, तर आता निवडणूक आल्या जवळ.
आलं का?
बर, कुणाची हवा आहे?
इथं बाळासाहेब थोरातांची हवा आहे.
जरा थोडं मोठ्यानं बोला की. हा, कुणाची हवा आहे?
बाळासाहेब थोरातांचीच हवा आहे इथं.
बर, तुम्ही एका शब्दातच सांगून टाकलं balasaheb thorat.
आहेच ना, वस्तुस्थितीच ती आहे, ती सांगितली.
बर.
बाकी काही विषयच नाही ना.
बर, काय बाळासाहेब थोरातांनी काय काय कामं केली sangamnerमध्ये?
जास्त नाही सांगत मी. महाराष्ट्रामध्ये जेवढी तालुका प्लेस आहे ना, सगळ्यात एक नंबरचं तालुका प्लेस sangamner आहे, ते बाळासाहेब थोरातांनी घडवलं.
अच्छा, तर काय वाटतंय, कोणाची सीट लागेल इथं?
नामदार साहेब balasaheb thorat साहेब, बाकी नाही कोणी इथं.
तुम्ही तरुण आहात, तर तरुणांसाठी बाळासाहेब थोरातांनी काय काय केलं इकडं?
आज तरुणांचं खरं सांगायचं ठरलं तर आज प्री प्रायमरी म्हणजे प्राथमिक वर्गापासून तर ग्रॅज्युएट MBA पर्यंत सहकाराच्या माध्यमातून अशा बऱ्याच शैक्षणिक संस्था आज या sangamner तालुक्यामध्ये या ठिकाणी उभ्या आहेत, ज्याच्यामध्ये अमृतवाहिनी आहे, सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज आहे, अशा छोट मोठ्या संस्थांच्या माध्यमातून गाव पातळीपासून तर शहर पातळीपर्यंत आज अनेक विद्यार्थी आज pune मुंबई सारख्या ठिकाणी न जाता आज अमृतवाहिनी म्हणा, SMBT म्हणा, डेंटलला म्हणा, इथं घोटी जवळच आहे आम्हाला, तर मेडिकल कॉलेज पण आहे. अशा बऱ्याच ठिकाणी आज सहकाराच्या माध्यमातून शैक्षणिक संकुल आज साहेबांनी उभे केलेत. म्हणजे जे त्यांचे वडील जे होते भाऊसाहेब थोरात साहेब, त्यांनी 1983च्या काळामध्ये सहकाराचं बीज रोवलं होतं या sangamnerमध्ये, ज्यामध्येच हे अमृतवाहिनी, सह्याद्री वगैरे त्या सहकाराच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे आणि तेच पुढं योग्य पद्धतीने कसं चालेल तेच आजपर्यंत थोरात कुटुंब आणि त्यांचं balasaheb thorat साहेब बघतात सगळं.
आणि जे समोर कोण उमेदवार आहेत त्यांचं काय नाव?
समोरचे उमेदवार आहेत अमोल खताळ पाटील.
ते कसे आहेत?
नवीन तरुण चेहरा आहे sangamnerसाठी तो देखील. तसं बघायला गेलं तर राधाकृष्ण विखे पाटीलांची खंदे समर्थक असं बरेच जण मानतात.
अच्छा.
तर त्यांच्याकडनं म्हणजे असं इथं ठरलेलं आहे की थोरात साहेबांव्यतिरिक्त इथं पर्याय नको आहे जनतेला, असं आमच्यासारख्या तरुणांना तरी वाटतं. आणि राज्यामध्ये पण आपण बघतोय तर सध्या तरुणांचं रक्त इथून मागं असं वाटायचं की भाजप असं हिंदुत्ववादी वगैरे होतं, परंतु गेल्या अनेक दिवसापासून असं दिसायला लागलंय की हिंदुत्व हे कोणाचं घर पेटवणारं नसतं तर घरातली चूल पेटवणारं असलं पाहिजे हिंदुत्व. म्हणजे केवळ धार्मिक ध्रुवीकरण करायचं, हिंदू मुस्लिम आणि बाकीच्या जातींमध्ये तेढ निर्माण करायची आणि त्या प्रकारे आपली राजकारणाची पोळी भाजायची, हे तरुणांना काय आवडलेलं नाहीये. विशेषतः आमच्या युवकांबद्दल खरं सांगायचं ठरलं तर आज रोजगाराचे अनेक प्रश्न आहेत. आज कितीतरी मुलं आज बेरोजगार आहे, सुशिक्षित बेरोजगार. बऱ्याच स्कीम राज्य सरकारने आणल्या, युवा कार्य प्रशिक्षण म्हणा किंवा लाडकी बहीण म्हणा, परंतु हे फक्त पैसे वाटून आणि मत विकत घेताय असं ते कुठंतरी दिसतं. आज वेदांत फॉक्सकॉन सारख्या इंजिनिअरिंगच्या पोरांच्या कंपन्या होत्या, त्या तुम्ही गुजरातच्या वेशीवरती नेऊन टांगता, परंतु तरी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काही बोलत नाही, काही नाही. तर असे काही बरेच गोष्टी आहे, रोजगाराचे अनेक प्रश्न आहे. मग थोडासा मागच्या काळात बघायला गेलं तर आज अनेक मुद्दे बघायला भेटतात. शरद पवार साहेबांनी त्या काळामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी IT park उभारलं आणि आज त्या पुण्याची भरभराट बघायला मिळते, किती चांगली आहे. मग केवळ फक्त अदानी अंबानींच्या घशात सगळ्या भारताचे पैसा घालायचा नाही करायचा, आणि तरी पण आज भारतातल्या मुलांना इथं काही भेटत नसेल किंवा महाराष्ट्राच्या मुलांना इथं काही मिळत नसेल तर वाटत नाही आपण त्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. त्यांच्या समजलं पाहिजे की तुम्ही सरकार फोडायला तुम्हाला म्हणजे
संगमनेरमध्ये असे रॉंग साईडने गाड्या चालवतात का?
कसे नाही, आता ते गाडी वळून घेताय तर टर्न मारायला ती जागा आहे तिथे, खरं सांगायचं ठरलं तर.
रॉंग साईड तिकडे एक साथ तिघे जण गेले रॉंग साईडने.
आता वाहतुकीचे नियम आहेत, त्या नियमांप्रमाणे वागलंय पाहिजे नागरिकांनी. प्रत्येक ठिकाणी गडकरी नाही तुम्हाला सांगायला येणार आहे, असं असं पळा म्हणून.
आता इथे एक काका आहे. काका फोन ठेवा, इकडे या जरा, या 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 इकडे 2 मिनिटात. बरं, कोण निवडून येणार?
balasaheb thorat येणार.
का हो लगेच सांगितलं तुम्ही 2 मिनिटात?
अहो माझी ना कोण आमदार होणार त्याच्यात मुलाखत आहे. माझ्या मुलीचे तळेगावला भाषण आहे.
बर.
सगळं काय, हा sangamnerला भाषण आहे, सगळं काही. 40 वर्षात जे धरण केलं ते साहेबांनी केलं.
बर.
हा, विख्याचं काय योगदान आहे इथं?
अच्छा.
काय केलं विख्यानी?
बर.
हा, का आम्हाला लोणी करायचंय, लोणीमध्ये मला खाजगी मेडिकल कॉलेज दाखवा. आमच्या इथं डेरे आहे, इथापे गुंजाळे,
बर.
जे स्पर्धा विरोधक राहतात त्यांना कॉलेज आहे.
बर.
तसं तिथं विरोधक राहणाऱ्याला काय दिलेलं आहे?
अच्छा.
इंग्लिश मीडियम आहे का तिथं?
बर.
खाजगी काय काढेल का अजूनपर्यंत? प्रवरा ट्रस्ट सोडून दुसऱ्या वैयक्तिक कोणाचे आहे का बा? इंग्लिश मीडियम आहे, मेडिकल कॉलेज आहे.
अच्छा.
जो कोल्हे साहेबांनी जो गणेशनगर चांगला चालवला होता तो बंद पाडला त्यांनी.
बर.
मग आता बाकीचं काय सांगायचं आहे ते?
बर, ठीक आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.